लोकसभा निवडणूक अवघ्या काही महिन्यांवर येऊन ठेपलेली असताना केंद्र सरकारनं जनमताचा अंदाज घ्यायला सुरुवात केली आहे. पंतप्रधान मोदी यांच्या नमो ॲपनं याबाबतचं सर्वेक्षण सुरू केलं. त्यामुळे विद्यमान भाजप खासदारांची धाकधूक वाढली आहे.
भाजपच्या खासदारांचं टेन्शन वाढलं. तिकीट देण्यापूर्वी नमो ॲप तपासणार लोकांचा मूड. मतदारसंघात कानोसा घेण्याचं काम सुरू. लोकसभेची मेगा फायनल म्हणून पाच राज्यांच्या विधानसभा निवडणुकीकडे पाहिलं जात होतं. त्यात मध्य प्रदेश, छत्तीसगड, राजस्थानमध्ये निर्विवाद बहुमत मिळवून भाजपनं सत्ता स्थापन केली आहे. तरीसुद्धा भाजप आगामी लोकसभा निवडणुकीसाठी गाफील राहणार नाही. भाजपनं आत्तापासून सावध पाऊल टाकायला सुरुवात केली आहे. नमो ॲपच्या मदतीनं प्रत्येक मतदारसंघात सर्वेक्षण करण्याच्या कामाला सुरुवात झाली आहे. लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी तंत्रज्ञानाचा वापर करण्यात यावा म्हणून पंतप्रधान मोदी विशेष आग्रही असतात. आताही त्याच तंत्रज्ञानाचा वापर करून लोकांची मतं जाणून घेण्याचा प्रयत्न केला जाईल असं सूत्रांकडून सांगण्यात आलंय. त्यासाठी नमो ॲपचा वापर करण्यात येणार आहे. जनमन सर्वे असं या सर्वेक्षणाचं नाव आहे. त्याद्वारे सरकारबद्दल लोकांच्या मनात असलेली मतं आणि नेतृत्वाबाबत त्यांना काय वाटतं हे जाणून घेतलं जाईल. केंद्रीय पातळीवरील उपाययोजना आणि तसंच युजरच्या मतदारसंघातील प्रश्नांचा या माध्यमातून आढावा घेण्याचा प्रयत्न करण्यात येईल. लोकांच्या मनातील भावना जाणून घेणारं हे नाविन्यपूर्ण सर्वेक्षण असल्याचं भाजपच्या नेत्यांनी सांगितलंय. विद्यमान सरकारबाबत सामान्य लोक नेमका काय विचार करतात, स्थानिक खासदारांच्या कामगिरीबाबत ते समाधानी आहेत किंवा नाही हे या सर्वेक्षणाच्या माध्यमातून जाणून घेण्यात येईल. यासोबतच नागरिकांना त्यांच्या लोकसभा मतदारसंघातील तीन संभाव्य उमेदवारांची नावं देखील सुचवण्यास सांगण्यात आले. त्यामुळे विद्यमान भाजप खासदारांची धाकधूक वाढली आहे.
दोन हजार चौदा, दोन हजार एकोणीस नंतर दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये विजयाची हॅट्रिक साधण्यासाठी भारतीय जनता पार्टी सज्ज झालेला आहे. हिंदी भाषिक राज्यातील विधानसभेच्या यशानंतर भाजपचा आत्मविश्वास जरी वाढला असला तरी केंद्रीय नेतृत्व कुठलाही धोका पत्करण्यासाठी तयार नाहीये. मोदींच्याच नावानं आगामी निवडणुकांमध्ये मतं मागितली जाणार असली तरी नमो ॲपच्या माध्यमातून ग्राउंड लेवलच्या परिस्थितीचा कानोसा आणि आढावा घेतला जाणार आहे आणि त्याचाच फायदा आगामी निवडणुकीची रणनीती ठरवण्यासाठी होणार असल्याचं देखील बोललं जात आहे.
भाजपनं नुकत्याच जिंकलेल्या तीन राज्यातील नेतृत्वात बदल केलेत. या सर्व राज्यात नवीन चेहऱ्यांकडे मुख्यमंत्रीपद देण्यात आलंय. या तिन्ही राज्यात काही केंद्रीय मंत्र्यांना देखील निवडणुकीच्या रिंगणात उतरवलं होतं. त्यामुळे हायकमांडचा सध्याचा मूड पाहता सर्व भाजप खासदारांचं टेन्शन वाढलंय. प्रमोद जगतापसह bureau report, Saam T V news.